हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहतात. चला, 2 दिवस झाला आपला व्हिडिओ आलेला नाही आहे. म्हणजे शूट करून ठेवला होता 2-3 दिवसाचा, थोडा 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 तेच एकत्र करून आज दोन दिवस झालं, पण मला एडिट काही करणं झालंच नाही, कारण शिलाईचा लोड खूपच झाला आहे माझा, त्यामुळे. तर असो, माझं शिलाईचं तर काही 12 महिने चालणारच आहे, पण म्हणलं चला त्यातून पण थोडासा वेळ काढून व्हिडिओ टाकू, कारण माझी इच्छा जरी नसली तरी मला व्हिडिओ टाकावं लागणारच आहे. त्यामुळे तर इथे ना मी खडा मसाला जो आहे तो गरम मसाला तयार करून घेतला आहे, कारण सगळे मसाले भाजून घेतले आणि नंतर मिक्सरमधून वाटून ठेवले. म्हणजे गरम मसाल्याच्या ऐवजी तो मसाला वापरला भाजीला तरी चालतो, त्यामुळे सगळे खडे मसाले मी एकत्र करून ठेवले. तर इथे बघा चमच्यावर मी तोच खडा मसाला टाकून घेतला, म्हणजेच गरम मसाला टाकून घेतला. यामध्ये गिरवी बनवून घेतली, गिरवी आधी तेलामध्ये टाकली आणि हे असं एकत्र करून ठेवलं. आपल्याला एवढी एवढीशीच पुडी 5 रुपयाला येते गरम मसाल्याची, 2 भाज्याला पण नाही पुरत, त्यामुळे म्हणलं चला आज घरीच बनवू आपण. तर सगळे खडे मसाले घेतले, ते भाजले आणि ते सगळे मिक्सरमधून काढून आपल्या मसाला डब्यामध्ये भरून ठेवले मी, म्हणजे थोडं थोडं भाजीला वापरायला येते त्यासाठी. तर इथे बघा तेलाचा वापर कमीच केला, कारण भाजी थोडीशीच होती, नंतर तेल सुटतं त्यामुळे. तर इथे गिरवी करून घेतली होती मी ऑलरेडी, तर ती गिरवी तेलामध्ये टाकून घेतली आणि जो मी गरम मसाला वाटलेला होता तर तो गरम मसाला, चटणी, लाल तिखट, थोडंसं काळं तिखट, म्हणजे सगळं जे बी काही मसाले आहेत तर ते सगळे टाकून घेतले यामध्ये. आणि नंतर आपले जे वाटाणे होते तर ते वाटाणे टाकून घेतले. म्हणजे बटाटा आणि वाटाणा हे दोन्ही पण भाजी छान लागते, नुसत्या वाटाण्याची पण भाजी चांगली लागते आणि फ्लावर आणि वाटाण्याची पण छान लागते. पण आज मी म्हणलं काहीच नव्हतं दुसरं, फक्त वाटाणे होते, त्यामुळे फक्त वाटाण्याचीच भाजी करायला चालू आहे. तर इथे छानपैकी अगोदर तेलामध्ये वाटाणे मी अगोदर भाजून घेतले होते, नंतर अजून मसाल्यामध्ये टाकून थोड्या वेळ एक 5 मिनटं परतून घेतले आणि नंतर त्यामध्ये गरम पाणी टाकलं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. नंतर अजून म्हणजे शिजायला थोडंफार लागत होतं त्यामुळे. तर इथे बघा डोरेमॉन, अजून कुत्रे, अजून बरंच काही काही छोटे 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 वस्तू होते ते विकायला आले होते. शिवानी म्हणत होती मम्मी घे काहीतरी, घे काहीतरी, पण घेऊन तरी काय करणार आहे, कारण लहान मुलं कोणीच नाहीत, त्यामुळे नाही घेतले मी. तर इथे बघा मण्याला आंघोळ घालायला चालू आहे. मण्याची काय अवस्था झाली आंघोळ घालताना, कारण तो खूप म्हणजे खूप भेत होता. त्याला काय मला वाटेल की उगाचच घातलं आहे मी त्याला आंघोळ असं वाटायला लागलं, कारण त्याचे हाल खरंच बेकार झाले होते. थंडीमुळं काकडत होता तो, कारण थंड पाण्याने आंघोळ घातली होती. सहसा गरम पाण्याचाच वापर करतो, पण त्या दिवशी थंड पाण्यानंच घातले होते, त्याला थंड वाटेल त्यासाठी. तर मी चिंचुके भाजायला ठेवले आणि इथे बघा मन्यानं आंघोळ घालूच देत नव्हता, नुसतं पळत होता, नुसतं पळत होता. तर हा पळून येऊन इथं बसला होता उन्हाला. नंतर मग शिवानीने कापड घेतलं, त्याला पुसलं आणि नंतर मग उन्हाला बसवलं. कमीत कमी तास ते 1.5 तास तो उन्हाला बसून होता. स्वतःचं स्वतः अंग त्यानं पूर्ण पूर्ण जेव्हा कोरडं केलं तेव्हाच तिथून तो खाली उतरला. तर असो आता मण्याला कधीतरी 8-10 दिवसाला 15 दिवसाला आंघोळ घालावीच लागते, कारण कुठून बी हिंडून फिरून येतो तो, बाहेरून अंग वगैरे घाण करतो त्यामुळे.
तर इथे बघा चिंचुकी भाजून घेतली होते मी, तर तेच आता इथं सोलायला चालू आहेत. म्हणलं एक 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 कधी सोलायचे, निम्मे सोलले आणि निम्मे तसेच मी भिजवायला ठेवले. तसे पण भिजवले तरी थोडं चिकटपणा येतो त्याला, पण एक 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 जो चिंचोका आहे तो अलगद त्यातला बाहेर निघतो. पुढे चालून तुम्हाला दिसेलच, मी अगर दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल, ह्यात नाही यायचं, दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल. तर इथे बघा निम्मे मी फोडून ठेवले होते आणि इथे बघा आता मी भिजायला ठेवले लगेच, कारण काकू म्हणले की एवढं कवा काढत बसणार आहे, भिजायला ठेव. तर इथे बघा भिजायला ठेवले मी. मला वाटलं दुसऱ्या व्हिडिओमध्ये येते का काय, पण ह्यातच आहे, कारण काढतानाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये येणार आहे. हा काढतानाचा दुसरा व्हिडिओ येणार आहे. तर हा संध्याकाळी मी भिजवायला ठेवले. तर हे बघा एकीकडे सोललेले आहेत आणि एकीकडे न सोललेले आहेत. तर आता उद्याच्याला तुम्हाला दिसेल पुढच्या व्हिडिओमध्ये की कसं होतं आहे बिन सोललेलं ते. एकदम चिकटपणा येतो त्याला, पण चिंचोका बरोबर बाहेर निघतो अलगद असा. तर असो, चला आता आपल्याला फेस पॅक बनवायचा आहे, चेहऱ्याला लावायचं फेस पॅक.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. हा व्हिडिओ आहे आज संध्याकाळचा. आज संध्याकाळपासून व्हिडिओची सुरुवात केली मी, म्हणजे संध्याकाळीच डायरेक्ट. तर इथे बघा हे ग्लिसरीन ना ग, ग्लिसरीन, हां हे ग्लिसरीन आहे. ही डब्बी भेटती फक्त आणि फक्त 40 रुपयाला. आणि कळवून आणली का ही? लातूरून आणली का? लातूरून आणलेली बाटली ही. तर याचे उगं थोडेसे 1 2 4 थेंब घ्यायचे आणि त्यामध्ये कॉफी टाकायचे, म्हणजे स्क्रब तयार होते. आणि ते बघा आता शिवानी स्क्रब लावते चेहऱ्याला. मला तसं तर काही गरज नाही, मी काहीच लावत नाही चेहऱ्याला. कधी तरी बर्फ लावते फक्त मी, बाकी काहीच मी कुटाणा करत नाही तसला. हे बघा ती आता का चोळून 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 स्क्रब तयार होत आहे का त्याचं, म्हणजे चिटकून बसतंय का असं चेहऱ्याला? हा
धुवायला 5 मिनिटं मसाज करून.
होय, असं म्हणजे स्क्रब तयार होत नाही का त्याचं? नाही म्हणा स्क्रब तयार होत, मला पण त्याच्याबद्दल काही माहीत नाही एवढं. पण मला वाटलं त्या कॉफीमुळं चिटकून चेहऱ्याला बसतंय आणि पुन्हा असं काढायचं वाटलं, पण तसं नाही म्हण, फक्त लावून चोळायचं एक 5-10 मिनटं. अरे वा, खरंच छान छान होतंय ग. हा ना. हा हे बघा आताच्या आताच इथून चेहऱ्यातून काढले. अगं खरंच ना किती लवकर रिझल्ट. वा वा वा, खरंच रिझल्ट छान आहे का ह्याचा. फक्त कॉफी आणि ग्लिसर ह्या दोन्हीचे कमाल बघा किती छान आहे. शिवानीचा चेहरा खरंच काळा पडला होता जास्त उन्हाळ्यात. तसं तर प्रत्येकाचा चेहरा काळाच पडतो उन्हामुळं. मी तर काय घराच्या बाहेर निघत नाही, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर काही फरक पडत नाही. फक्त ना आता मोबाईलमध्ये एवढं ओळखू येत नाहीत पण हां मी कपाळात म्हणते. <laughs> येत आहेत आता मोबाईलमध्ये दिसत नाही आहेत तुम्हाला, पण रिअलमध्ये आहेत सुरकुत्या. आता त्याच्यासाठी मी फक्त बर्फच कधीतरी लावते, नाहीतर मग मध एक लावते कधीतरी, मध आणि हळद. पण आता सध्या मध संपलं आहे माझ्याकडला, कारण शिवानीच्या मैत्रिणीकडूनच आणला होता, जास्मिनकडूनच थोडा, तेच थोडा थोडा दोन चार वेळेस लावला होता, पण आता नाही काय करत मी. तर असो, ह्याचा रिझल्ट खरंच खूप छान, म्हणजे मी पण आता फर्स्ट टाईमच तिने सांगितला म्हणून ट्राय केलं शिवानीने, तर रिझल्ट खूप छान आला ह्याचा. तर तुम्हाला जर जमलं तर तुम्ही पण नक्की आणा ग्लिसर, खरंच खूप छान आहे. ग्लिसरीन, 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 मला नाव पण येत नाही यायचं, ग्लिसरीन.